नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी असा संदेश संपूर्ण विश्वाला देऊन भागवत धर्माची पताका संपूर्ण भारतभर मिरवणाऱ्या संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या कार्याला विनम्र अभिवादन करण्यासाठी पुण्यामध्ये भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नामदेव समाजोन्नती परिषद पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड येथील सर्व शिंपी समाज संस्था यांच्या आयोजनातून संत शिरोमणी नामदेव महाराज आणि त्यांचे कुटुंबीय आणि संत श्री जनाबाई महाराज यांचा षष्ठ शतकोत्तर अमृत महोत्सव अर्थात 675वा संजीवन समाधी सोहळ्याचं भव्य आयोजन रविवार दिनांक 27 जुलै 2025 रोजी सकाळी 9 ते रात्री 10 वाजेपर्यंत गणेश कला क्रीडा मंच, स्वारगेट, पुणे येथे करण्यात आलं असून समाजातील सर्व बांधवांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचं आवाहन नामदेव समाजोन्नती परिषदेचे अध्यक्ष संजय नेवासकर तसेच पुणे शहराध्यक्ष संदीप लचके, पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष एकनाथ सदावर्ते यांसह पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील सर्व शिंपी समाज संस्था आणि सर्व समाज बांधवांकडून करण्यात आलंय.
संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा 675 समाधी संजीवन सोहळा यावर्षी साजरा होतोय, तर नासपेतर्फे आपण कुठल्या कार्यक्रम विशेष आयोजन केलं, काय सांगाल?
नमस्कार, मी संजय नेवासकर, नामदेव समाज उन्नती परिषदेचा अध्यक्ष. 27 जुलै 2025 रोजी नामदेव समाज उन्नती परिषदेने एक विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. पुण्यातील आणि पिंपरी चिंचवडच्या सर्व ज्ञाती संस्थांचं एकत्रीकरण करून हा कार्यक्रम आपण गणेश कला क्रीडा येथे करत आहोत. याचं वैशिष्ट्य असं आहे की या कार्यक्रमामध्ये आपण 21 बांधवांचा सार्वजनिक सहस्त्रचंद्र दर्शनाचा कार्यक्रम करत आहोत. त्यानंतर मोगरा फुलला हा गणेश शिंदेचा कार्यक्रम संध्याकाळी 4:30 ते 6:30 होणार आहे. त्यानंतर 6:30 ते 8 या दरम्यान आपण समाजभूषण आणि समाजरत्न पुरस्काराने समाजभूषण पुरस्कार हा आमदार प्रकाश देवळे यांना देत आहे आणि समाजरत्न पुरस्कार रोहन गोत्रे IPS अधिकारी यांना देत आहेत. या निमित्ताने आपण समाज बांधवांनी सर्वांनी या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं आणि कार्यक्रम यशस्वी पार पाडावा. त्यानंतर कार्यक्रमानंतर सर्वांची महाप्रसादाची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. एक दिवस समाजासाठी सर्वांनी काढावा. मला असं वाटतं की सर्वांनी एक जर आपण ठरवलं की एक दिवस समाजासाठी, तर हा कार्यक्रम आपला यशस्वीरित्या पार पडू आणि समाजाची एकजूट आपण दाखवू शकू. जय हिंद, जय नामदेव.
Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra News, Pune.